हो, धर्म होता जाता जाता कंसऱ्यासारखा दुर्गाला धर्म जावाले लागा लागाणार बाबू.
जाता ए जवाले लागा लागाणार बाबू, धर्मा जवाले लागा लागाणार बाबू, सतयवगायती येतीनार देव.
हो, मानवीचा धर्म होता कंसऱ्या दुर्गाला याला आणि कंसऱ्या दुर्गाच्या देवखळीवरी धर्म
ओ याला ओ फिरायला लागा लागाणार बाबू, धर्मा फिरायला लागा लागाणार बाबू, सतयवगायती येतीनार देव.
भाऊ, मानवीचा धर्म होता मुद्दल खळीला फिरती.
ओ फिरते तेव्हा
अरे अरे देवा, मुद्दल खळीला फिरती, साती पायरीला लागला.
लागला ए लाईना चाले चालणार बाबू, लवो लाईना चाले चालणार बाबू, सतयवगायती येतीनार देव.
ये हाई लवू भाऊ, धर्म होता साती पायरीला लागला.
ए लागते जाता
जाता जाता आणि होता वाडा दरबारला गेला.
गेला.
ये हाई धर्म जावाले लागा
ए लागा लागणार बाबू, धर्मा जावाले लागा लागणार बाबू, कर्मा यवगायती येतीनार देऊ.
भाऊ, वाडा दरबारला धर्म गेला, आराम करायला लागला.
ए लागती ए
काय भगवान लीला आणि मानवीचा धर्म होता.
होता ओ राजा चालू ना याला याला नार भाऊ, राजा शवना कर करणार भाऊ, कर्मा यवगायती येतीनार देऊ.
ये वशभाऊ भाऊ, मानवीचा धर्म होता विचार करायला लागला.
ए लागती देवा
अरे अरे देवा, वाडा दरबार सोडला, दरबार मझार शिरला आणि कंसरे दृंगी राजमाता आई
शिरला ओ जाई जाई नाव बाई, आया जागिना जाई झाली नार बाई, कर्मा यवगा येती येती नारे देऊ.
भाओ राजमाता सती शौरी जाग्या झाल्या आणि होता मानवीचा धर्म ओळख लावना लाही.
झाल्या.
अरे अरे देवा याई बाई बोलाले
लावले. देवा. ओ हले लागी माने आई आया बोलाले लागी माने आई श्रीरंगा रे पांडुरंगा ते पतंग तुझ्या हाती दागावती श्रीरंगा रे पांडुरंगा
शाबास देवा.
पतंग तुझ्या हाती दागावती.
भाओ साती शौरी आठवी निरप होती विचार करायला लागली.
ओ लागते.
मानवीचा धर्म आला संकट पडला.
पडते.
अरे अरे देवा धर्मानी ओळख आया ओळख लावा.
देवा ए माने आई आया वळख लाव माने आई श्रीरंगा रे पांडुरंगा हे पतंग तुझ्या हाती दागावती श्रीरंगा रे पांडुरंगा मे पतंग तुझ्या हाती दागावती.
भाओ काची कुडी ना कच्ची मंजाना धर्म आहे.
ए आहे.
माऊलीने होता ओळख लावली.
लावती.
अरे अरे देवा मानवीचा धर्म आहे मला दान देता येणार नाही.
देवा नाही.
साती शौरीशी होता विचार केला.
केला.
मानवीचा धर्म कुठे झोकला.
ए झोकती.
याई शंगळ
ए पाल गया मनाई जंगदी पाल गया मनाई श्रीरंगा रे पांडुरंगा ने पतंग तुझ्या हाती दागावती श्रीरंगा रे पांडुरंगा ने पतंग तुझ्या हाती दागावती.
भाओ शंगळ दीपाला होता मानवीचा धर्म जावाला लागला.
ओ लागते.
जुन्या टाका वस्त्या पावा कोकण ठाणविंद्राबन भयारुण्या घोरवन मध्ये चालती.
बंद चालती.
येहाई
ए ए राजा चालना ओय डुवा डुवा पाणी गंगा जमुनावती धर्म चाल रे राजा चालना ओय डुवा डुवा पाणी गंगा जमुनावती.
धर्म चाल रे.
भाऊ, मानव कळी सोडली, कारव्या जुगला धर्म उभा राहिला.
राहिला.
आणि साती पायरीला लागला.
लागती.
शंगळ दीपना रस्ता यांनी धरले.
ए! राजा धरनाय. हो डुवा डुवा पाणी गंगा जमुनावती. अरे धरले राजा धरनाय. हो डुवा डुवा पाणी गंगा जमुनावती.
भाऊ, मानवीचा धर्म होता. शंगदीपना दरवाजा जवळ उभा राहिला.
राहती.
शंगदीपनी राजमाता सोनाई पाळणा, सोनाई पाळणा मध्ये.
हो.